पावसाळ्यामध्ये जर भरती झाली तर प्रत्येक विद्यार्थ्याचं नुकसान होणार आहे मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा. म्हणूनच लवकरात लवकर तुम्ही जिथे राहत असाल तिथून जे जवळ पडेल मित्रांनो, उदाहरण जिल्हाधिकारी ऑफिस, एस पी ऑफिस किंवा आपला लोकप्रतिनिधी यांच्याकडे निवेदन देऊन ही भरती पावसाळ्यात न होता हिवाळ्यामध्ये जावी असं निवेदन द्या मित्रांनो. नाहीतर मित्रांनो पावसाळ्यात भरती झाली तर तुम्ही गोळा जो आहे तो फेकू शकणार नाही. ओला गोळा कसा फेकणार मित्रांनो? हे जे प्रॅक्टिस करून आहे त्यांनाच समजणार. आणि जी म्हणता ही माझी पहिली भरती आहे, हे फक्त टाईमपास करणारे विद्यार्थी आहे, एवढं लक्षात असू द्या मित्रांनो. जे मेहनत करतात त्यांनाच माहीत आहे खरी भरती काय राहते. आणि एका विद्यार्थ्याने पावसात आणि एका विद्यार्थ्याने सपाट जमिनीवर भरती दिली तर मित्रांनो मार्क कोणाचे वाढेल तुम्हीच विचार करा. म्हणून म्हणता ही भरती पावसाळ्यात नव्हता हिवाळ्यामध्ये म्हणजे तीन ते चार महिने किंवा त्यापेक्षा थोडीशी लेट व्हावी अशी विनंती करा. लवकरात लवकर निवेदन द्या मित्रांनो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.